सांगलीच्या तासगावमध्ये आज पारंपरिक पद्धतीने दोनशे शेहेचाळीसावा रथोत्सव सोहळा उत्साहात पार पडलाय. हजारो भक्तांच्या उपस्थितीत मोरयाच्या जयघोषात तासगाव गणपती संस्थानाच्या दीड दिवसांच्या बाप्पांना भक्तिभावाने वातावरणात निरोप देण्यात आलाय. गणेश भक्तांनी दोरखंडाच्या सहाय्याने हा रथ ओढला जातो. दरवर्षी या रथोत्सवात महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून हजारो भाविक उपस्थित असतात. सांगलीच्या तासगावमधील ऐतिहासिक रथोत्सव आज मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. राज्यभरातील लाखो भाविक यावेळी उपस्थित होते. तासगावचे तत्कालीन संस्थानिक श्रीमंत परशुरामभाऊ पटवर्धन यांनी सतराशे सत्तर ते सतराशे नव्याण्णव या कालावधीत टिपू सुलतान बरोबर त्यांनी अनेक लढाया लढल्या. त्या लढाया व अनेक मोहिमांच्या निमित्ताने कर्नाटक आणि श्रीरंगपट्टणचे अनेक वेळा स्वाऱ्या केल्या. त्यावेळी तेथील हिंदू मंदिरे व गोपूर पाहून ते प्रभावित होत होते आणि त्यांनी तशाच पद्धतीचे मंदिर व रथ तासगावमध्ये हुबेहूबपणे साकारले. प्रत्येक वर्षी तीस फूट उंचीचा आणि तीन मजली लाकडी रथ हजारो भाविक ओढत नेतात. दुपारी या रथोत्सवाचा प्रारंभ झालाय. गणपती मंदिरापासून हा रथ नजीकच अर्धा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत ओढत नेला जातो आणि भक्तिपूर्ण वातावरणात बाप्पाचे विसर्जन करण्यात येते. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष आणि मिरवणुकीसमोर हत्ती गुलालाची उधळण यामुळे मिरवणुकीने शोभा वाढवली होती. यानंतर हजारो गणेश भक्तांनी दोरखंडाच्या सहाय्याने हा रथ ओढला जातो. दरवर्षी या रथोत्सवात महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून हजारो भाविक उपस्थित असतात.